लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निरीक्षक राजीव अरोरा यांची ahmednagar महानगरपालिकेत बैठक संपन्न झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ahmednagar महानगरपालिका हद्दीतील लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक निरीक्षक राजीव अरोरा यांनी महापालिकेत बैठक घेतली. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, उपायुक्त सपना वसावा, शहर अभियंता मनोज पारखे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे उपस्थित होते. तर यावेळी राजीव अरोरा यांनी तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी शंभर टक्के मतदान घडवून आणण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती करा, तसेच मतदान केंद्रांवर मतदारांसाठी सुविधा उपलब्ध करून द्या, निर्भय निष्पक्षपणे लोकसभा निवडणूक पार पाडा अशा सूचना दिल्या. तर यावेळी बोलताना आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठकीत सांगितलं, मनपा हद्दीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती केली. याचबरोबर जनजागृतीचा रथ शहरात फिरत आहे. पथनाट्य, विविध संघटना, बचत गट, विविध उपक्रम याद्वारे मतदानासाठी जनजागृती करण्यात आली. तर लोकसभा निवडणुकीसाठीची तयारी ahmednagar महानगरपालिका हद्दीत जोरदार सुरू आहे, अशी माहिती आयुक्त जावळे यांनी यावेळी दिली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.